तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आपण जरा टॉपचा विषय करायला निघालेलो खेकडं पकडायला. गेल्या गेल्या डायरेक्ट गाडी लावली, वड्या शिरलो, गेल्या गेल्या तर सुरुवात केली आपण डायरेक्ट खट्टमध्ये एकदम. गेल्या गेल्या खेकडा गावला, पाच सहा खेकडा आधीच आतमध्ये टाकून ठेवलेलं. नुसता उतमात चाललेला पाण्यात उतरून.
हे परसाद मोठा धरलेला.
आपण जन्माचा आळशी आळशी म्हणलं आपण होतो बॅटरी दाखवाय फक्त.
टाक टाक टाक
एक जण होता पोतं धराय. आर्यन भाऊ डायरेक्ट खेकडे पकडत होते नुसते. दिसलं की पकड, धरके आपट धरके आपट, धरला की टाकला पोत्यात, धरला की टाकला पोत्यात, नुसता धुराळा करत होता भाऊ.
खाली
इकडून तिकडून नुसते बॅटरी फिरवून आणि दिसला रे दिसला की डायरेक्ट हात घालत होता. तर तुम्ही विचार करत असाल आपण रातची खेकडं पकडायला आलोय, तर रात्रीचा विषय असा असतो की रात्रीची खेकडं अंधाराच्या टायमिंगला बाहेर येतात, तेव्हा रात्रीचे दगडी वगैरे उलटायला लागत नाहीत, खेकडं बाहेरच असतात, निवांत पाण्यात फिरत असतात रात्रीच्या टायमिंगला. नुसते बॅटरी बघायची त्यांना, नुसते बाहेर फिरत असतात, पकडायचे धरायचे पोत्यात टाकायचे, एवढंच करायचं फक्त. आपण पण एक खेकडा पकडला, म्हणलं येतं की लागा आपल्याला पण खेकडा पकडायला, विषयच नाही. एक दुसरा पण लगेच मी पकडला, तिसरा पण लगेच पकडला. मस्तपैकी खेकडं पकडापकडी चालूच होती आपली. तेवढ्यात अजून जरा वेळेस पुढे गेलो, तेवढ्यात दोन खेकडे एका ठिकाणी होती. तो मला तू हे पकड मी तो पकडतो, म्हणून मी खेकडा धरला हातानं दाबून. तोपर्यंत त्याने तो खेकडा पकडला. मला थांब जरा 2 मिनटं पोत्यात टाकतो. पोत्यात खेकडा त्याने उचलला टाकायला, तेवढ्यात मी काय दाबून धरला खेकडा. तेव्हा मला थांब मी पकडतो खेकडा दाबून धर फक्त. तो पकडून टाकला पोत्यात, तेवढा दुसरा दिसला, दुसरा पण धरला डायरेक्ट हातात.
1 7 2 टावळ्या म्हणलं आणि तो टावळ्या जाऊ दे, बघू त्या टावळ्याच्या नंतर. दोन्ही हातात दाखव बरं.
चावला चावला चावला, धर लवकर, धर, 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 धर.
ते काय
तिथे एक आणि इथे एक.
ह्यो लय मोठा आहे, ह्यो पाहिजे आपल्याला.
थांब, किती पण फक्त तिथे टॉर्च मारून ठेव नुसता.
ठेवलाय.
यो पण नको काय बारकाय, यो की कोण मोठा यो. तिथं पिळापासून नको झालं ना, धर लवकर. हा स्वेटर अक्षरशः गेले बघ. आता त्याला सुटली.
इकडे इकडे सरक त्यो.
नाही कुठं जात त्यो.
या खेकड्यांचं ना तितकं बेकार आहे की कंटिन्यू पाण्यातनं चालायला लागतं, सारखं हातपाय भिजलेलेच आहेत, पाण्यातनं नुसतं फिरायला लागतं, पाण्यात भिजत भिजत इतकी थंडी वाजत होती त्यात इतकं बेकार. त्यात तो खेकडा हातात धरून लाजतच होता नुसता.
अरे काय करायचं आता?
टॉपचा विषय
नडतोय कोणा
खेकड्यांचा नाद, खेकड्यांचा नाद.
अरे खेकडा बघ इथं मागणं खेकडा येईल त्यो. काय करायचं?
मग काढला की बाहेर आत गेला का खेकडा आर्यन?
काढला की बाहेर.
तो खेकडा
बारका तर येईल. ताप दिला आपण.
करू साहेब डार्लिंग स्कॉटचा एकटा हुकमी एक्का लेवल गेली भावानं लेवल. खेकड्याचा नाद भयंकर. चला, लाजला भाऊ, लाजला आता.
पोतडं भरून झालं आहे आपलं खेकडं पकडून, त्यामुळे आपण आलो आता बाहेर. आपण निघालो गाडीपाशी. आता गाडी घेऊया आणि जायची आपल्याला आता प्रतीकडं. प्रतीकचा फोन आलेला. तर पतीची इथं आपण पोचलोय. गेल्या गेल्या त्याला म्हणलं, हे टोप बीप घेऊन ये. म्हणला घराच्या मागं म्हणला साफ करूया, नाही तर म्हणला पुढं घाण वगैरे पडेल. त्याला मागं टोपात काढून दिले खेकडे. भाऊ लाजला एकदम खेकडं बघून. ठीक आहे म्हणलं, चालतंय, आता तुझं तू कर साफ, आम्ही जातो घरी, आमचे पण अजून आम्हाला साफ करायचे. तिथनं मग घरीना म्हणलं, चल बाबा, जाऊया आपण आता घरी. घरापाशी आपल्या आलो, राहिलेले सगळे टोपात काढून घेतले आणि आपण पण घेतले डायरेक्ट साफ करायला. सगळे एकदम मस्तपैकी साफ बीप करून घेतलं आपण खट्टामध्ये. एकदम खट्ट नियोजन आणि टॉपचं विषयच नाही. आणि हे बघा, आता आपलं जेवण झाले तयार, मस्तपैकी ताट पुढं आलेलं आहे. आता एकदम रश्श्यावरती मारू ताव खट्टामध्ये, एकदम सापक झुपक. तर बाय बाय मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.